भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जीएम संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने कस्तुरबा मार्केट बुधवार पेठ येथील आर्य समाज मंदिर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदानाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात 205 रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम सातत्याने 25 वर्षापासून केला जातो. हा रक्तदान शिबिर घेण्याचा उद्देश एकच आहे की जे गरजू रुग्ण आहेत, ज्यांना रक्त लागतं, प्लाझ्मा लागतात, पेशी लागतात, त्या आम्ही जीएम संस्थेच्या माध्यमातून मोफत आम्ही देऊन एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आम्ही सातत्यानं गेले 25 वर्ष करत आहे. यंदाच्या वर्षीही या रक्तदान शिबिरात भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळत आहेत. पुरुष, महिला सर्वजण येऊन जास्तीत जास्त प्रमाणात रक्त देत आहेत. तरी आजच्या या 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस व कृतीस जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जीएम संस्थेचे आधारस्तंभ दत्ता वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते अजित बनसोडे, प्रवीण सोनवणे, राजाभाऊ शेट्टी, जीएम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, उत्सव अध्यक्ष अझहर शेख, वाहिद विजापुरे, पंकज ढसाळ, अप्पासाहेब बागले, संजय पोळ, कनिष्क वाघमारे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, सुहास सावंत, नयूम सालार, अप्पासाहेब गायकवाड, रवी कांबळे, गौरव पात्रे, संतोष कदम, रघुराज बनसोडे, उमेश गायकवाड, यशपाल वाघमारे, यशपाल कांबळे, अभिक क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, सोहेल शिरसे, आकाश जमादार, अनिकेत तळभंडारे, मिलिंद तळभंडारे, विजय शिंदे, बापू चालवते आदी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मल्लिकार्जुन ब्लड बँक व मेडिकेअर ब्लड सेंटर यांचं सहकार्य लाभलं.